आहे, परंतु त्याचं राजकारण करणं हे त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून आज विरोधकांकडे कुठला मुद्दा नाही आहे. हा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा घेऊन एक राजकीय या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतात. पण या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता ओळखून आहे की हे निव्वळ राजकारण आहे. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की कर्नाटकमध्ये मागच्याच वर्षी जे एक दुर्घटना झाली काँग्रेस सरकारमध्ये, ही दुर्घटना देखील आपण त्यांनी काँग्रेस सरकारने खरं म्हणजे आज जोडेमारो आंदोलन या ठिकाणी करतायत. हे आपल्याच बातमी, आपल्याकडेच बातमी होती. ही बातमी देखील तुमच्याच ह्याची आहे. आणि म्हणून आज मी सांगतो, पुतळा काढताना दोन दोन JCBचा वापर केलेला आहे. 2 JCBचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी या ठिकाणी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने केला आहे. हे किती दुर्दैवी आहे आणि हे किती दुःखद आहे. खरं म्हणजे यांना जोडे मारले पाहिजेत. आणि मी सांगू इच्छितो, या अशा प्रकारचं कृत्य करणारे लोक यांना या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि जे जोडे मारो आंदोलन करतायत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता नक्की जोडे मारेल.
चंद्रकांत खैरे असे बोलले की आता पुतळा पडला पण महाराष्ट्रात आतापर्यंत दंगली झाल्या नाही, याच्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटतं. आंबेडकरांचा पुतळा पडला तेव्हा दंगली होतात.
खरं म्हणजे लोकसभेच्या पूर्वी देखील महाविकास आघाडी दंगलीची भाषा करत होती, मोठमोठे नेते दंगलीच्या भाषा करत होत्या आणि त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे, महाराष्ट्र शांत नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगली व्हाव्या, जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न लोकसभेच्या पूर्वी देखील या लोकांनी केलेला आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, संयमी आहे आणि म्हणून राज्य सरकार देखील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काम करते. मी आपल्याला एवढंच सांगतो, या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना पराभव दिसू लागलेला आहे. त्यांना वाटत होतं लोकसभेमध्ये ज्या प्रकारे खोटं नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार, आरक्षण जाणार, हे होणार ते होणार, लोकांमध्ये भीती दहशत निर्माण करून मतं मिळवली, परंतु माणूस एकदा फसतो, पुन्हा पुन्हा फसत नाही. आणि म्हणून आता वातावरण पूर्ण बदललं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली आहे. गावागावात, शहरात शहरात, खेड्यापाड्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पोचली आहे. आता दुर्दैव बघा की या ठिकाणी एक काँग्रेसचा माणूस काय अनिल काय वडपल्ली काय
अनिल वडपल्लीवार.
वडपल्लीवार तिकडे कोर्टामध्ये या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीच्या आडवा झाला आहे. आणि हे कुणाचा कार्यकर्ता आहे, कुणाचा पोलिंग एजंट आहे? हा काँग्रेसने वारंवार महाविकास आघाडीने या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना रद्द व्हावी म्हणून मुंबई हायकोर्टात पण त्यांनी याचिका केली, ती कोर्टाने फेटाळली. आता इथं नागपूरला याचिका केलेली आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची धास्ती त्यांनी घेतली आहे, भीती घेतलेली आहे आणि म्हणजे ही योजना बंद व्हावी म्हणून त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे, त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. पण न्यायालय देखील त्यांना आमच्या लाडक्या बहिणींना न्याय देईल. आणि एवढंच मी सांगतो की त्यांचा उद्देश कळलेला आहे की ही योजना ही बंद व्हावी, बंद करण्यासाठी प्रयत्न करतात. म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण या लाडक्या बहीण योजनेमध्ये जो खोडा घालतायत, लाडक्या बहिणी पण त्यांना जोडा मारल्याशिवाय राहणार नाही.
सर, हिंदी में बताइए कि आज आंदोलन चल रहा है महाराष्ट्र मुंबई में, क्या कहेंगे आप?
उद्धव ठाकरे आता म्हटले की महाराष्ट्रात शिवद्रोही सरकार आहे, त्यांना गेट आउट ऑफ इंडिया करण्याची वेळ आलेली आहे. उद्धव ठाकरे आता म्हटले.
खरं म्हणजे त्यांना 2 वर्षापूर्वी गेट आउट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे. त्यांना गेट आउट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजलखानी आणि औरंगजेबी करायचं, हे त्यांनी जे केलं आतापर्यंत. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा, अफजलखानी कारभार करायचा. आज मला सांगा की महाविकास आघाडी सरकारमध्ये लेकी बाळी सुना सुरक्षित होत्या का? ते नवनीत राणाला जेलमध्ये टाकलं, कंगना रणावतचं घर तोडलं, ते मलिष्काचं तिला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. किती महिलांवर अन्याय केला महाविकास आघाडी सरकारमध्ये. आणि म्हणून शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा यांना किती अधिकार पोचतो मला माहीत नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नावाने राजकारण करू नये एवढीच माझी विनंती आहे.
काल महायुतीची बैठक संदर्भात काय स्टेटस आहे?
हिंदी में आज आंदोलन चल रहा है मुंबई में, क्या कहेंगे आप? सर,
जागा वाटपासंदर्भात काय स्टेटस आहे?
हाँ
हिंदी में जानना चाहेंगे, आज जो आंदोलन चल रहा है महाविकास आघाड़ी का, क्या कहेंगे उस पर?
महायुतीची बैठक.
देखिए, ये आंदोलन जो है ये छत्रपति शिवाजी महाराज जी के जो प्रतिमा है वो दुर्घटनाग्रस्त हुई, ये बहुत ही दुखद बात है. ये हमारे लिए बहुत ही संवेदनशील बात है. तमाम महाराष्ट्र के शिव भक्त जो है उनके लिए ये बहुत ही भावनिक मुद्दा है और छत्रपति शिवाजी महाराज ये हमारे लिए राजकीय मुद्दा नहीं हो सकता है, ये हमारे लिए अस्मिता और श्रद्धा का विषय है। लेकिन हुई है घटना, वो दुर्भाग्यपूर्ण है, वो दुर्दैवी है, दुखद है, लेकिन उसकी राजनीति करना उससे ज़्यादा दुखद है, दुर्दैवी है। वो आज विपक्ष कर रहे हैं। मैंने अभी वीडियो दिखाया है, ये कर्नाटक का वीडियो है, उसमें छत्रपति शिवाजी महाराज जी का प्रतिमा को तोड़ने के लिए दो दो जेसीबी लाए गए और वो स्टैचू उखाड़ दिया। अब ये कौन सा है? अब उनको इन्होंने जोड़ा मारना चाहिए, उनको चप्पल से मारना चाहिए, और वो छोड़कर यहाँ पर आज जो कर रहे हैं, ये जनता महाराष्ट्र की बहुत ही सुज्ञ है, समझदार है। आने वाले इनके पास कोई मुद्दा नहीं है। अभी इनके पैरों तले ज़मीन खिसक गई है, उनको हार उनकी नज़र आ रही है और इसलिए नज़दीक बहुत ही घोड़ा मैदान नज़दीक है और आने वाले इस चुनाव में हमारे महाराष्ट्र की जनता इनको जोड़े से मारेगी, इतना मैं कहता हूँ। ये भी मैं कहूँगा, मुख्यमंत्री लाडली बहन योजना के लिए कोर्ट में चले गए अनिल क्या लड़ पड़े, अनिल वडपल्लीवार कांग्रेस का आदमी है।
वडपल्लीवार.
अरे एक बार मुंबई हाईकोर्ट गए, मुंबई हाईकोर्ट ने इनको भगा दिया, फटकारा। अभी नागपुर हाईकोर्ट में गए, ये क्या है? अरे ये गरीब मेरी बहन, उनको हम 1,500 महीना दे रहे हैं, 18,000 सालाना दे रहे हैं, आपके पेट में क्यों दर्द हो रहा है? और उसको भी कोर्ट में जाकर इसको रोकने के लिए उन्होंने कोशिश की है। और ये इससे उनसे मानसिकता जो समझ में आ रही है कि मुख्यमंत्री लाडली बहन योजना सुपरहिट हुई है और इसलिए डर गए हैं वो, और इसलिए ऐसे हथकंडे ये इस्तेमाल कर रहे हैं। मैं इतना ही कहूँगा, छत्रपति शिवाजी महाराज जी का राजकारण के लिए इस्तेमाल नहीं होना चाहिए। वो हमारे देवता है, वो हमारे महाराष्ट्र के आराध्य दैवत है और इसलिए हमने खुद छत्रपति शिवाजी महाराज की एक बार नहीं 100 बार माफ़ी मांगी, क्योंकि हमारे वो देवता है। और लेकिन आज कर्नाटक में क्या है, उनको जूते से मारना चाहिए लोग ने, तो वो छोड़कर यह आंदोलन कर रहे हैं। इसलिए मैं कहूँगा इसकी राजनीति ना करें।
जागा वाटपाबद्दल चर्चा झाली, जागा वाटपाबद्दल सकारात्मक चर्चा झाली.
उद्धव ठाकरे कह रहे हैं कि महाराष्ट्र में शिवद्रोही सरकार है.
मित्रपक्षाबद्दल वक्तव्य करू नये अशा पद्धतीची.
उनको तो मैं इतना ही कहूँगा कि उनको गेट आउट तो 2 साल पहले जनता ने किया है, उनको सत्ता से गेट आउट कर कर घर में बिठा दिया है।
और शिवाजी महाराज जी का नाम लेकर राजनीति करके छत्रपति शिवाजी महाराज जी का नाम लेना और काम औरंगजेब और अफजल खान की वृत्ति का करना, ये उनसे शुरू है। सरकार में सत्ता में आए छत्रपति शिवाजी महाराज जी का नाम लेकर शिवसेना बीजेपी गठबंधन बनकर और सरकार बनाए दूसरे के साथ। ये कैसे छत्रपति शिवाजी महाराज जी के बारे में प्रेम है? हम शिवाजी महाराज जी के बारे में इतना ही कहते हैं, इसकी राजनीति।